करत आहे येणाऱ्या लोकसभा आपल्या येणाऱ्या विधानसभा निवडणूकबद्दल आमचं काम चालू आहे.
हां.
अं, सर, मला एक बोलायचं, आपल्या गावाचं नाव काय आहे?
वलखेड.
वरखेडे, बरोबर ना?
जोरात बोला माऊली.
वरखेडे का वरखेडे?
वलखेड.
वरखेडे, ओके. समाज कोणता आहे सर आपला?
मराठा.
वय किती सर आपलं?
बेचाळीस.
सर, अं, मुख्यमंत्र्याचं काम कसं वाटतं तुम्हाला?
मुख्यमंत्र्याचं काम काही विशेष नाही राव.
तरी एक अंदाजे, वाईट चांगला साधारण.
नाही नाही, काय काहीच चांगलं काम नाही.
अं, सर, मला एक बोलायचं, आपल्या गावामध्ये मुख्य समस्या काय आहे? रस्ते, पाणी, नाळे, गटारे?
हो हो, सर्व काही.
अं, सर, आमदारने काय गावामध्ये कामं केले?
काय कामच नाही, भेटत नाही आमच्या गावात.
संप संपर्क आहे गावात?
काय नाही, ते इथे गावात नाही, पण ते परतूरला भेटत नाही.
बरं, येणाऱ्या काळामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा?
हे शरद सा पवार साहेब गटाचा.
कोण यावा?
आता ते तिकीट सुटले रे सर.
नाव सांगा ना मला, उमेदवाराचे नाव सांगू का?
हां.
सुरेश चव्हाण, कपिल अकात, आसाराम बोराडे, पंकज बोराडे.
कपिल लागत लागल वाटतं हे.
बरं, मुख्यमंत्री कोण व्हावा?
हां.
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री आता पवार साहेब गटाचा हो.
उद्धव ठाकरे वगैरे कोणी
ठाकरे साहेब चालते काय झालं.
चालतं ना?
हं.
अं, सर, जसं मराठा समाज अं, जसं मराठा समाज लोकसभेसाठी एकत्र गेलाय, तसं विधानसभेला एकत्र येऊ शकतो का?
शंभर टक्के.
ओके.
हो.
जसं ओबीसी समाज एकत्र आहे, तसं मराठा समाज एकत्र येऊ शकतो का?
शंभर टक्के येऊ शकतो.
धन्यवाद.